शिवजयंती मिरवणुकीत हातात तलवार घेऊन दहशत पसरविणे पडले महागात, जळगाव जामोद पोलिसात युवकांविरुद्ध गुन्हा. जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात सुनगाव येथे शिवजयंती मिरवणुकीदरम्यान हातात हातात तलवार घेऊन दहशत पसरवत नाचणे ऋषिकेश येऊल या तरुणाला महागात पडले आहे. देशभरात निवडणुकीमुळे आचारसंहिता लागलेली असून जिल्हाभरात शस्त्रबंदी लागू करण्यात आली आहे. अशा काळात शिवजयंतीच्या मिरवणुकीत ऋषिकेश येऊल हा तरुण हातात तलवार घेऊन मिरवणुकीत नाचत होता. पोलिसांनी याची दखल घेऊन जळगाव जामोद पोलिसात शस्त्रबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. मात्र आरोपी तरुण हा अद्यापही फरार असल्याची माहिती समोर आली आहे. ऋषिकेश येऊल हा तरुण हातात तलवार घेऊन मिरवणुकीत नाचत होता. पोलिसांनी याची त्वरित दखल घेऊन त्याच्याविरुद्ध शस्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे.